APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
संविधान महोत्सवात विद्यार्थ्यांना संविधानाबद्दल केले मार्गदर्शन. येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत संविधान मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित संविधान महोत्सवात विद्यार्थ्यांना संविधानाबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. सामाजिक न्यायाची खरी शिकवण ही भारताच्या संविधानातून प्राप्त होत असल्यामुळे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालयात मुंबई यांच्या अधिपत्याखालील सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व शासकीय तांत्रिक महाविद्यालयात प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थींना सामाजिक न्यायाची खरी शिकवण मिळावी यासाठी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्या संकल्पनेतून संविधान मंदिराची स्थापना करण्यात आली असून त्यांचे लोकार्पण आज लोकशाही दिनाच्या पर्वावर मुंबईतील एल्फिन्स्टन महाविद्यालयात उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते आभासी पद्धतीने करण्यात आले. त्या सोहळ्यात येथील ITIच्या औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य कांबळे यांच्यासह विद्यार्थी व शिक्षक ऑनलाईन सहभागी झाले. त्यानंतर वृक्षक्रांतीचे जनक एस नाथन यांच्या अध्यक्षतेखाली ITIच्या सभागृहात आयोजित संविधान महोत्सवात ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक अविनाश बेलाडकर, प्राध्यापक दीपक जोशी, रिपाई आठवलेचे तालुका अध्यक्ष अजय प्रभे, ॲडव्होकेट रवींद्र रामटेके, मौलाना सफदर खान यांनी विद्यार्थ्यांना संविधानाबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. त्यानंतर विविध स्पर्धांमधील विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. सूत्रसंचालन काकडे मॅडम यांनी केले. शिरभाते सर यांनी आभार मानले.
प्राचार्य कळंबे,
साक्षी आडे, निघोट sir, Kharate sir, Pooja Kachare, Meenakshi Atalkar, Janjalkar sir, Deshmukh madam, Soham Wakode, Nilesh Sonone, Manish Bopulkar कर्मचारी उपस्थित होते.